मागच्या 8 दिवसापासून जुन्नर तालुक्यात पावसानं दडी मारली होती. त्यातच आणे, नळावणे, पेमदरा या परिसरात पाऊस नसल्यानं पिकं अक्षरशः सुकू लागली होती. अशीच परिस्थिती जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागात देखील झालेली पाहायला मिळाली. मात्र आज अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आणे, नळावणे, पेमदरात या परिसरात पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळाली. ढग दाटून आले आणि पाऊस कोसळायला सुरुवात झाली. त्यामुळे परिसरातील शेतकरी समाधानी झालेला पाहायला मिळतोय. आणि नळावणे, पेमदरा या परिसरात पाऊस सुरू झाल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. या परिसरात मोठ्या प्रमाणावर सोयाबीनचं उत्पन्न घेतलं जातं. पावसानं दडी मारल्यामुळं शेतकरी चिंतेत होता. मात्र आता पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. हा पाऊस असाच सुरू राहिला तर यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन चांगलं निघेल, असंही शेतकरी बोलताना पाहायला मिळत आहेत. हा पाऊस असाच पडत राहिला तर या परिसरात असणारे छोटे मोठे बंधारे, धबधबे, नदी, नाले, तलाव यामध्ये पाणी साचून राहील आणि ते पाणी भविष्यकाळात या परिसरात शेतीसाठी वापरात येईल. पाऊस सुरू झाल्यानं शेतकरी समाधान व्यक्त करताना पाहायला मिळतोय. पहा.कॉमसाठी आणि.